म्हणजे राहुल दादांनी पहिल्यापासून जर खुल्या मनाने कुठला बैल आला असेल आमच्या मनामध्ये आधी आणि पहिल्यापासून जर त्यांनी क- शून्यापासून जर वरती आणण्याचा कोणता एकमेव माणसाचा हात असेल तो म्हणजे राहुल पाटील. अं, एक अं, माणूस अं, आम्हाला प्रत्येक वेळेला कधी पण बैल मागला तर कधी पण एनी टाईम बैल अं, असतो. त्याच्यानंतर अं, वरती बैल आणण्याचा एक रुद्रा होता कोलोवाडीचा, कोण बैल देत नव्हता त्या टायमाला. पहिले म्हणजे प्रज्योत भोईरचा रुद्रा अं, चांगला पलायचा, टॉपमध्ये वा- बैल पलायचा. पण काही कारणास्तव बैल अ, बुडला आणि दुःख घटना झाली, बैल वाढला.
आणि जसे तुम्ही बोलता की एक शहात्तर दिवसानंतर बैल काढला, तर नक्की बैलाला तेव्हा झालता काय?
बैलाला झालता, बैल आपला गाडी झाली होती र- निंबाळकर सरांबरोबर अ, मैत्रीपूर्ण गाडी झाली होती. राहुल दादांचा मथुर होता आणि आपला लक्ष पळाला होता. एक चांगली गाडी झाली सव्वीस जानेवारीला. तेव्हा बैलाचे फॅन फॉलोअर जास्ती होते आणि त्याच्यामुळं लोक भरपूर फोटो काढायला येत होती. बैल वैतागून बैलाचा कासरा बैलाच्या पायाला लागून इंजुरी झाली होती. त्याच्यानंतर बैल भरपूर दिवसामध्ये थंडीच्या मुळे बैलाच्या पायाला भरपूर एवढी जखम झाली का बैल कव्हर व्हायला शहात्तर दिवस म्हणजे अडीच महिने गेले. तो आम्हाला उपाय दिला असेल सुरत ड्रायव्हर गोरप्याचा, त्यांनी मला सांगितलं काय डॉक्टर स्प्रे बी मारू नको, आपला एक गावठी उपाय असतो जो आपण कोयलीचा पाला बोलतो, तो लावून बैलाला इतक्या लवकर कव्हर झाला ना बैल. जो बैल दोन महिन्यामध्ये कव्हर नव्हता आला तो पंधरा दिवसामध्ये कव्हर झाला बैल कोयलीच्या पाल्यामध्ये. सुरत ड्रायव्हरचे बी आभार व्यक्त करतोय, कारण सुरत माझ्या भावासारखा आहे. आता सकाळी फोन आलता आणि त्यांनी पण अं, चांगला सल्ला दिला त्याच्यामुळं. आणि पहिले म्हणजे कोयलीचा पाला जो कोणी आणून दिला असेल आम्हाला ते चार ते पाच वेळा आपला राजा बैलवाले आहेत काकरवालचे, आवी आवी म्हणून मित्र आहे माझा अविनाश सालवी, त्यांनी चार ते पाच वेळा कोयलीचा पाला आणून दिला, कारण आमच्या गावामध्ये नव्हतं, त्यांच्या भाजीपाला लावत होता, तिथून आणून दिला. त्याही पण भरपूर मेहनत घेतली बैलासाठी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज एक बऱ्याचशा दिवसातून तुम्ही आठ दिसता, त्याबद्दल काय सांगाल?
बऱ्याच दिवसामध्ये आता दोन गाड्या झाल्या. अं, पहिले म्हणजे शहात्तर दिवसामध्ये कव्हर झाला बैल, तेव्हा बैल काढला होता आपण पिसारे पाटीला. दोन गाड्या पिसारे पाटीलाच केल्या वादलमध्ये. आणि आज एकोणीस तारखेच्या नंतर लग्न बी भरपूर होती, घरात लग्न होतं आमच्या मामाच्या मुलाचं, त्याच्या मुला बैल काढला नव्हता. ते आज अं, बैल अं, बऱ्याच दिवसामधून एक मे मधला दिवसात अड्डा एक सर्वांचा आवडीचा अड्डा होता. आज पोरांची बी इच्छा होती बैल पळावं, कारण उन्हाच्या या कालावधीमध्ये आम्ही जास्ती बैल पळवला नाही, कारण भरपूर ऊन आहे, त्यांची बी काळजी घेणं अतिशय जरुरी असेल आपल्याला. कारण आज अं, या उन्हाच्या मुळे भरपूर काही अं, हे संभव होते, कारण अं, आज उन्हामुळे बैल आम्ही काढला नाही आणि आता दहा दिवसामध्ये कव्हर झाला बरं, परत बैल आणि काढला बैल आम्ही.
अं, नक्की तुम्ही कोणत्या डॉक्टरांचा सल्ला घेतला का काय घरगुती उपाय केले?
पहिले डॉक्टरांचा सल्ला घेतला, आमचे पवार डॉक्टर आहेत, अं, घरगुती म्हणजे आमचे अं, घरच्यासारखेच आहेत. त्याच्यानंतर भोईर डॉक्टर असतील.
नक्कीच ना, आता ही ही जी तुम्ही गोष्ट बोलले ना, ही कुणा तरी कामाला येईल शंभर टक्के पुढे भविष्यामध्ये, काय वाटतं?
कामाला तर येईलच, कारण अं, जास्ती जखम झाली तर कोयलीचा पाला आपला गावठी उपाय चांगला आहे, कारण आपण स्प्रे मारीत राहतो, वापस गोळ्या करीत राहतो, सर्व करीत राहिलं पाहिजे, पण गावठी उपाय पण आपला कुठेतरी कामा येतोय.
अं, तो संघर्षाचा काळ कस कसा काढला तुम्ही?
संघर्षाचा काल म्हणजे एक इच्छा असायची, बैल अडीच महिन्यामध्ये किती अड्डे झाले हे इच्छा होती. म्हणजे आम्ही रोमन पलवला, रोमनला बी अजून गुलाल पडला नव्हता. आणि त्याच्यानंतर शहात्तर दिवसामध्ये मी पण दोन वेळा पण नसून अड्ड्यात आलो, कारण एवढा मोठा बैल आपला घरी बसले आणि इच्छा असते कोणत्या कुठल्याही मालकाची त्या एवढ्या मोठ्या अड्ड्याला आपलाही बैल पलावं, की कुठेतरी संयम ठेवला बंटीनी, मीनी संयम ठेवला आणि आज बऱ्याच दिवसामध्ये बैल मैदानामध्ये आणला.
नक्कीच ना, ते कुठेतरी म्हणा आपल्या दावणीला तो हत्यार आहे पण काढू शकत नाही, त्याचा कुठेतरी दुःख असेल थोडाफार.
काढू शकत नाही, दुःख होतच, पण बैलाला लागल्यामुळे बैलाची जर तब्येतच ठीक नाही तर आपण काय करू शकतो? आपण तर नाही बोलू शकत. बैलाची तब्येतच ठीक नव्हती, त्याच्यामुळं बैल आम्ही कुठेतरी बैलाला पण बैल झालता वीस तारखेला कवर, पण आम्ही एकतीस तारखेला बैल काढला. कारण असाच तर बैलाला कुठेतरी दुखापत परत न व्हावा आणि परत कुठेतरी आपल्याला जी इंजुरी होती ती कुठेतरी परत पेर करावी लागेल असं काही करेल आम्ही. आणि चांगल्या मैदानामध्ये बैल काढला. पिसारे पाटील तर बैल चांगलाच पळतो.
आणि आता ते तुम्ही दोन मैदानामध्ये वादळ पळाला, त्याचा पैऱ्याचं नियोजन काय झालं ना कसं काय?
वादल म्हटलं तर सव्वीस जानेवारीला बी वादलचा पेहरा होता आणि राहुलदादांना पण दिला होता. मात्र आपण शब्दाला कुठेतरी जाण ठेवतोय. काही लोकांना शब्दाला जाण नसते, कारण बैल दिला परत फिरायचं तसं आमचं काम नाही. कारण आज आम्ही शब्द दिला सव्वीस जानेवारीला विकीला, तो आम्ही शब्द कुठेतरी पाडला पाडला. कारण शब्दाला या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप महत्त्व आहे. कारण आज तुम्ही शब्द द्याल आणि उद्या त्याला फसवाल तर दिवस प्रत्येकाचे येतात, हे विसरू नका. कारण आम्ही सव्वीस जानेवारीला जो शब्द दिलता तो आज विकीला आम्ही पूर्ण केला आणि दोन गाड्या विकीच्या बैलामध्ये चांगल्या दणदणीत गाड्या मारल्या आम्ही.
नक्कीच ना, आपण वादलचा पण ना थोडा एक आता संघर्षाचा काल चालू आहे का, थोडासा पायाला दुखापत झालेली आहे, त्याबद्दल काय बोला?
आत्ताच गाडी झाली होती, काहीतरी झाली असेल पायाला इंजुरी, काय कळलं नाही. आता एक्सरे बी काढल्यात, पण काय एक्सरेमध्ये आलं मी बी विचारलं ना विकीला. आणि विकीचा रात्री फोन झालता तर बोलतो बरे पन्नास टक्के बैल फ्री आहे, पण अजून पण बैल कव्हर झाला नाही. बैल कव्हर झाला तर लवकरच ही गाडी पण बघायला भेटेल, कारण प्रेक्षकांची इच्छा असते वादल आणि लक्षा हीच गाडी पळावी, ती गाडी नक्कीच बघायला भेटेल.
आणि ना आजच्या मैदानाकडे लोकांच्या नजरा असतील का, एक मेचा उसाटण्याचा मानाचा मैदान आहे, साला दर सालाप्रमाणे, त्याबद्दल काय बोलाल?
आता उसाटणा अड्डा म्हटलं तर रायगड ठाण्यामध्ये कोणाला बी तुम्ही विचारलं छोट्या छोट्या मुलांना का उसाटणा अड्डा कसा आहे, तर सर्वांचा आवडीचा अड्डा आहे. आणि एक मेचा अड्डा म्हणजे जल्लोषाचा आज अड्डा आहे आणि उन्हाचा तापमान भरपूर आहे, त्याची पण असेल असू दे उन्हाचा तरी पण भरपूर पब्लिक दिसेल तुम्हाला आणि सर्वांचा आवडीचा अड्डा आहे. आणि घरचा अड्डा आमचा म्हटला तर उसाटणा अड्डा आहे बैलाचा. पहिली शर्यत पण बैलांनी उसाटण्या अड्ड्यावर केली होती. तीन वर्ष जर लगातार बैलांनी पहिली शर्यत कुठे केली असेल तर उसाटण्या अड्ड्यावर केली.
म्हणजे ती एक आठवणच सांगू शकता या अड्ड्याबद्दल.
आठवण.
अं, अजून ना या अड्ड्यामध्ये आज अं, खूप सारी बैरं आलेली आहेत, काय नियोजन असणार तुमचा?
आमचं नियोजन तर आता बघू कसं काय. आता बंटी काय करतोय, बंटीत नियोजन करतोय, तर बंटी जसं बोलेल तसं. नाव द्यायचं का नाव कोणावरती फिरवायचं ते बघूच आता. आज दोन्ही साईडून खेळायची तयारी आहे आमची, बघू आता.
चालेल दादा, तुला तुझ्या या कार्याला यश लाभो हीच विनंती करतो.
धन्यवाद, तुम्ही बी आले आणि आमची बाईट घेतली त्याच्याबद्दल, कारण आज तुमच्यामुळे कुठेतरी बैल वरती दिसतोय. पहिली बाईट तर तुम्हीच घेतली होती. आज अं, कुठेतरी तुला पण चांगलं यश लागलं, कारण अं, कुठेतरी शून्यातून तुम्ही पण सुरुवात केली, कारण कोण अं, तुला पण असं होते बाईट कोण देत नव्हतं. आज अं, कुठेतरी तू पण वरच्या लेवलला राहिला, कोणाला कमी समजू नका. आणि आज एकच सल्ला देईन, कारण कोणाला शब्द दिला तर ते पार पाडत जा.
नक्कीच दादा, हे महादेवाच्या आशीर्वादाने. चालेल दादा.